महिला सक्षमीकरणासाठी शिक्षण, रोजगार आणि निर्णयस्वातंत्र्य आवश्यक – प्राध्यापिका ज्योती व्हटकर. तुर्केवाडीत प्रथमच महिलांची विशेष ग्रामसभा आणि हळदीकुंकू सोहळा. रवळनाथ मंदिर जीर्णोद्धारात महिलांचं योगदान अधोरेखित.
चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी येथे रवळनाथ जीर्णोद्धार समितीच्या वतीने आयोजित हळदीकुंकू तथा महिला ग्रामसभेत महिला सक्षमीकरणाचा मुद्दा केंद्रस्थानी राहिला. या कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून बोलताना प्राध्यापिका ज्योती व्हटकर म्हणाल्या, स्त्री अजूनही गुलामगिरीच्या मानसिकतेत अडकलेली आहे. शिक्षण, रोजगार आणि निर्णय स्वतंत्र मिळाल्याशिवाय महिला सक्षमीकरण शक्य नाही. स्त्री ही आदिशक्तीचे रूप असून तिच्यात प्रचंड ताकद आहे. जिजाऊंसारखा आदर्श समोर ठेवून महिलांनी स्वतःच्या कलेला वाव दिला पाहिजे, आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. मात्र खरी स्वातंत्र्यप्राप्ती आर्थिक, सामाजिक आणि राजकीय स्वावलंबनातूनच शक्य आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच संजना ओऊळकर होत्या. प्रास्ताविक नंदा फर्जद यांनी करून महिलांचा गावातील सार्वजनिक कामातील सहभाग अधोरेखित केला. यावेळी माजी सरपंच कल्पना अडकुरकर, पोलीस पाटील माधुरी कांबळे, स्मिता सबनीस, महादेवी कोळी, भक्ती बसापुरे, मशिदाबी शेख यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी रवळनाथ मंदिराच्या जीर्णोद्धारात महिलांचे योगदान अधोरेखित करण्यात आले. तुळसकट्टा व सुशोभीकरण कामात त्यांनी केलेल्या सहभागाची दखल घेण्यात आली. प्रथमच आयोजित महिलांच्या विशेष ग्रामसभेत महिलांच्या समस्या व प्रश्नांवर चर्चा झाली. गावातील सर्वच क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा यासाठी ग्रामपंचायतीतून प्रयत्न केले जातील, त्याला महिलांनी सकारात्मक प्रतिसाद द्यावा असे आवाहन सरपंच संजना ओऊळकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MK Patil यांनी केले, तर आभार माधुरी कांबळे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.